नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel pandharpur live. राज्याचे माजी मंत्री आणि शिंदे गटाचे आमदार tanaji sawant यांच्या मुलाचं अपहरण झाल्याच्या खोट्या बातमीने सोमवारी राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली होती. मात्र प्रत्यक्षात tanaji sawant यांच्या मुलाचं अपहरण झालं नव्हतं, तर तो मित्रासोबत बँकॉकला गेल्याची माहिती समोर आली होती. यानंतर या अपहरण नाट्यावर पडदा पडला. असं असलं तरी या प्रकरणातील तपशिलाची खमंग चर्चा आज राजकीय वर्तुळामध्ये रंगलेली आढळून येत आहे.
जनरल नॉलेज वाढवा आणि जिंका लाखो रुपयांचे बक्षीस. आपल्या ज्ञानाला बक्षिसांमध्ये रूपांतरित करण्याची संधी देणारे प्ले स्मार्ट सर्व्हिसेस ॲप आपल्यासाठी उपलब्ध आहे. घर बसल्या जनरल नॉलेज प्रश्नांची अचूक उत्तरे देऊन आकर्षक बक्षिसे जिंकण्याची ही सुवर्ण संधी आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी, शासकीय आणि खासगी क्षेत्रातील कर्मचारी तसेच जनरल नॉलेजची आवड असणारी कोणतीही व्यक्ती या प्लॅटफॉर्मचा वापर करू शकतात. आपल्या ज्ञानात भर घालून मनोरंजनासोबत बक्षिसे जिंकण्याची संधी मिळवा. आत्ताच डाउनलोड करा प्ले स्मार्ट सर्व्हिसेस हे ॲप. या ॲपमध्ये विविध विषयांवरील प्रश्नमंजुषा आहेत, ज्यामुळे शिकणे अधिक मनोरंजक आणि आव्हानात्मक होते. आता प्ले स्टोअरवर उपलब्ध असलेल्या प्ले स्मार्ट सर्व्हिसेस ॲपला डाउनलोड करा आणि आपल्या ज्ञानाचा फायदा घ्या. आपल्या ज्ञानाला बक्षिसांमध्ये रूपांतरित करण्याची हीच खरी वेळ. प्ले स्मार्ट सर्व्हिसेस, ज्ञान, मनोरंजन आणि बक्षिसे सगळे एकाच ठिकाणी.
tanaji sawant यांचा मुलगा ऋषिराज सावंत सोमवारी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास स्विफ्ट कारमध्ये बसून पुण्याच्या लोहगाव विमानतळावर गेले. तिकडून ऋषिराज सावंत हे मित्रांसोबत चार्टर्ड विमानानं बँकॉकच्या दिशेने रवाना झाले होते. ऋषिराज सावंत यांनी या बँकॉकच्या वारीसाठी तब्बल अडुसष्ट लाख रुपये खर्च केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ऋषिराज सावंत यांचे विमान अंदमान निकोबारपर्यंत पोहोचले होते. मात्र पुण्यात गोंधळ उडाल्यानंतर हवाई वाहतूक नियंत्रण कक्षाशी संपर्क साधून हे चार्टर्ड प्लेन चेन्नईला उतरवण्यास भाग पाडण्यात आले. त्यानंतर या विमानातून बाकीचे प्रवासी बाहेर पडले आणि हे विमान रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास पुण्याच्या लोहगाव विमानतळावर दाखल झाले. या सगळ्याबाबत tanaji sawant यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यांनी म्हटले की, ऋषिराज आणि माझ्यात कोणताही वाद झाला नाही. आम्ही रात्री गप्पा मारल्या. प्रदोष असल्यामुळे पहाटे ऋषिराजने रुद्राभिषेक केला. त्यानंतर आम्ही आपापल्या कामाला गेलो. ऋषिराज आठ दिवसांपूर्वीच दुबईला गेला होता. मग तो अचानक पुन्हा बँकॉकला कसा गेला हा प्रश्न मला पडला होता. दिवसातून आमचे अनेकदा फोनवर बोलणे होते. मग हा एअरपोर्टला अचानक का गेला हे मला समजत नव्हते. त्यामुळे आम्ही काळजीत होतो. त्याच्यासोबत त्याचे मित्र होते. पण पप्पा रागवतील का या भीतीने त्याने मला काही सांगितले नाही का हे आता त्याच्या बोलण्यानंतरच कळेल, असे tanaji sawant यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले. त्यामुळे आता या प्रकरणात आणखी काय माहिती समोर येणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.